देवाची ये द्वारी, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचे राणा पांडवा घरी रे राम. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा राम. नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करू प्रथम नमन, प्रथम नमन, पांडुरंगा करू
प्रथम नमन, प्रथम नमन करू प्रथम नमन, प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, कथेचा विस्तारू, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका किंबहुना जयांची या केली स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा, जोडून या कर चरणी ठेवी तो माथा, ठेवी तो माथा, परसावी विनंती माझे पंढरीनाथा, हा परसावी विनंती माझे पंढरीनाथा.
जोडून आकर चरणी ठेवी तो माता, चरणी ठेवी तो माता, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरी.
यैव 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 धावोनिया विलंब कावाया लावियला कृपाळू, हरी विलंब कावाया लावियला कृपाळू.
येईवो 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 धावूनिया, विलंब का वाया लावियला कृपाळे. विलंब का वाया लावियला कृपाळे. विठाबाई.
विठाबाई विश्वंभर भवछेदके, कोठे गुंतली समाय विश्वव्यापके. यैवो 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 धावूनिया, विलंब का वाया लावियला कृपाळू. इतना तो करना स्वामी. त्या भगवंताला असं म्हणायचंय, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले. देवा, माझ्यासाठी एवढंच काम कर, ज्या दिवशी माझ्या हृदयातून, माझ्या शरीरातून माझा प्राण जाईल ना, त्या दिवशी काय कर, उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना. उस वक्त जल्दी आना, नहीं शाम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले. मग मी कुठेही असू द्या, हा, जिथे असेल तिथं. श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंशीवट हो, श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंशीवट हो, मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले. विठाला विठाला.
आला आला विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला. बोला पुंडलिक
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ.
माऊलीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की.
जय.
देवाची ये द्वारी, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तिचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. माझे ज्ञानोबा म्हणतायत, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधिल्या.